हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला व्ह्यू दाखवते आता. सूर्य दिसतोय का? असा व्ह्यू आहे. हे आंब्याचं झाड आहे आपल्या घराजवळचं. याला आंबे लागले, छोटे छोट्या कैरी आहेत. कैरी. चला आपण आता गहू काढायला मशीन येणार आहे, तर मी तुम्हाला ती मशीन पण दाखवते. आधी आपण गहू बघूया. तर चला आपण आता गहू, ही बाग आहे आपली. हे आपला गहू आहे सगळा. गहू काढाय रस्त्यावर कोण उभा राहिले हो? दिसतंय का? असा गहू. तर हे गहू काढायचं आहे आपल्याला मशीनने.
कडेन लावायची जाळी.
मांजर गव्हात मांजरा उभा राहिला बसली.
आलं काय?
आता गव्हाची मशीन आले, दाखवते तुम्हाला. गव्हाची मशीन यायला लागले बघा इकडून. गव्हाची मशीन यायला लागले, दाखवते. मशीन यायला अजून टाईम आहे जरा, यायला लागले तोपर्यंत आपण असं वाट बघतोय. झाड आहेत, आंब्याचं झाड. इकडं बाग दिसते का?
येत आहेत साडे.
हां चालते, चला दाखवते मी तुम्हाला. मशीन आल्यानंतर दाखवते गहू काढायची मशीन. गहू काढायची मशीन आले, बघू शकताय तुम्ही. दोन मिनटं वेट करा. काय बघूया आपण.
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर, ऊसाचा ट्रॅक्टर बघू शकता. वेट करा दोन तीन मिनिट, बघूया काय तर आवाज येतोय. मशीन आली की ट्रॅक्टर आहे, बघूया. हे पत्र्यामुळे दिसत नाही काय? मे बी ट्रॅक्टर असेल असं वाटतं. ऊसाचा ट्रॅक्टर आहे. मशीनचे आम्ही वाट बघतोय, गव्हाच्या मशीनचे. बघूया कधी येते. आली आली असं वाटतंय, आवाज येतोय. बघूया, बहुतेक आली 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 मशीन. बघू शकता मित्रांनो, गहू काढायची मशीन आली, पण एवढी मोठी आहे की आता इथं ह्या इकडं कसं आहे, आपली बाग आहे इकडं आणि रस्त्याकडेला दहा गुंठच गहू आहे, दिसतोय का इथं? त्यामुळे जाते का नाही बघायचं चालू आहे. बघूया काय होते, तुम्हाला दाखवते, कंटिन्यू बघत राहा तुम्ही. अशी मशीन आहे, भरपूर मोठी आहे. ही लोक जाऊ शकते का बघतायत, पप्पा आणि भैया. बघूया जाते. म मशीन आत घ्यायसाठी प्रयत्न चालू आहे, बघूया आता आत येते का. खूप मोठे आहे, खूप मोठे असल्यामुळं असं आहे, टर्न बसतोय का बघायचं चालू आहे. आता टर्न बसतोय की नाही काय माहीत नाही, बघूया. ते प्रयत्न करायला लागलेत आत घ्यायचा. ते चहा मागतात आता, तर चहा बनवून द्यायचा आहे त्यांना. आता आपण बनवू शकतो. इकडं ऊस बघा, ऊस कसा कांड्या करून, छोट्या छोट्या कांड्या करून जातोय. चालू आहे त्यांचा प्रयत्न, दाखवते आत घेताना तुम्हाला. ते मशीन जोडतात बघा कसे. आता एक ही मशीन पाठीमाग घेणार आणि त्याला जॉईंट करणार. बघू शकताय तुम्ही कसे जोडतात ते. वर ट्रॅक्टर आहे. हा,
ये बा एकदा मग येऊ केतन.
ऊसाचा ट्रॅक्टर बघा, ऊसाच्या कांड्या करून ट्रॅक्टर. हे मशीन आता कसे जोडतात बघा.
वर वायरच केलं मी वरती दोन दिवसात. आहे होय.
किती उंच वाटत असेल वर.
मोकळ्या काय वाटत नाही बाहेर.
मधनं सारखा पप्पा व्हिडिओ चालू आहे.
हा, ते सगळंच आहे वाटतं सारखं नुसतं ट्रॉली तिथं राह.
हा
हम्म.
हा ते जॉईन करतात रे पुढे वर.
सगळंच आहे. बाकीचं टायर तेवढं तिथं राह. टायर तेवढं तिथं राह.
आयडिया भारी आहे.
वेळ लागतो. ते म्हणजे तेवढा
ही दुपारी पप्पा आपण बघितलेलीच मशीन आहे बघा. तुला वाटलं पाला काढायची मशीन.
भारीच बरं का. हां, त्यांचं बोललं बघा
जॉईन केलं, जॉईन केलं बघ. हम्म
त्याला नीट करा ना. हा, ते आत घ्या, म्हणजे पुन्हा बाहेर गेलं बरोबर घ्या. आत घ्या. चौकात चौकात चौकात. इधर नको. हां,
तर काय इथनं आत घेणार ना?
यायचं मारणार रे.
एंट्री मोठे मशीन मोठे. पप्पा तुम्ही मागं सरका. गेली मशीन, बघू शकताय तुम्ही. अडचण आहे ना खूप, त्यामुळं.
तुमच्या इकडं वाट पूर्ण घेतो मी. अवघड करतो. पण झाड मोठं वगैरे प्रॉब्लेम येणार.
भैया चहाच काय तो म्हणतो म्हणून.
ना बाकी काय काय कटिंग काय
मशीन
बस.
चहा घ्यायला गहू काढायची मशीन चालू झाली बघा मित्रांनो. कशी काढतात ते प्रोसेस आपण बघूया. जरा अडचण आहे ना, नारळाची झाडं वगैरे असल्यामुळे. इथे लसूण लावलाय बघा मित्रांनो. मशीन चालू केली त्यांनी. आता आपण बघूया कशी चालू केली बघा. किती उंच आहे ना, भीती वाटत असेल वरून.
भैया रस्त्यावरून व्हिडिओ काढतोय, प्रोसेस आहे बघू शकता. निम्म्यापासून वरती कधी कट कर केलं जात आहे बघा, निम्म्यापासून वर. पप्पा आहे तिकडं आमचा. पप्पा ओ मागं सरका, मागं सरका. बघा मित्रांनो, दहा गुंठ जो गहू आहे तो बघा दहा मिनिटात काढून होतो. दहा मिनिटं पण लागत नसतील वाटते मला. फास्ट फास्ट मध्ये आपण गहू काढून घेऊ शकतोय. किती फास्ट झालं बघा. आणि असं अर्धा अर्ध राहते बघा, अर्ध्यापासून वर कट केलं जातं. आता अंधार पडत आलाय, हे झाडाला ठरते त्यामुळे अडचण होते ना नारळाच्या झाडाला. असं आपण काढून मळायचं म्हणलं तर दोन तीन दिवस काढायला, एक दिवस मळायला, असं चार दिवस जातात. दहा मिनिटात काम झालं बघा मित्रांनो. अशा नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्यात ना भरपूर.
आपलं रस्त्याकडलं रान आहे, पण रस्ता उंच झाल्यामुळं ना जरा येताना मशीनला अडचण झाली. आणि मशीन पण मोठं आहे, त्यामुळं रस्ता उंच आहे आणि आपलं रान खाली आहे, उंची उंचीला कमी आहे, खाली आहे, त्यामुळं त्यांनी मॅनेज केलं. बट आपण बघू शकता, माझा आवाज येते का नाही माहीत नाही मशीनमुळं. आणि गहू वाळलाय पूर्ण, ऊनच भरपूर आहे त्यामुळं ना वाळलाय. थोडाच होता आपला गहू, दहा गुंठ होता. इकडं तुम्ही उंबराचे झाडं बघू शकताय, एक दोन आणि हे तीन, तीन उंबऱ्याचे झाड आहे. व्ह्यू किती मस्त दिसतोय बघा. मशीनला अडचण व्हायला लागली झाडामुळं, मशीन मोठं आहे त्यामुळे त्रास व्हायला लागलाय खरं. छोटं मशीन पाहिजे, टेक्नॉलॉजी भारी आहे खरं. गहू दिसतात काय? गहू तिकडं कोपऱ्यात भैया आहे बघा.
तिकडं टॉर्च लावलाय, तिथं भैया आहे. हे मशीन, हे आमचे पप्पा. मशीन मोठं आहे, त्यामुळं वळवताना जरा त्रास होतोय. तिकडं भैया रस्त्याने निघालाय बघा चालत घराकडं. अंधार पडायला लागलाय आता. तिकडं रस्त्यावर भैया उभा राहिलाय बघा. मोरपंखी शर्ट आहे त्याचा.
टर्न घेताना मशीन मोठी असल्यामुळे टर्न घ्यायला जरा त्रास होतोय. धुळा उडतोय ना, त्यामुळे खोकला येतोय. अंधार पडल्यामुळे त्यांनी लाईट लावली बघा, मस्त दिसतंय मशीन. आ हे झाड आडवं येते त्यामुळे ते इकडून घ्या लागलेत.
संध्याकाळचा व्ह्यू कसा दिसतोय बघा, लाईट वगैरे लावून. पप्पा झालं, निघाली मशीन. चला आता घरी जाऊया. झालं, आता घरी घ्यायला लागलोय. आता गहू ओतून घ्यायचे. झालं, तुम्हाला दाखवते गहू ओत- ओतून घेताना.